बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हे बघा माझ्या बंधू आणि भगिनींनो, काल रात्री मध्यरात्रीच्या आधीच जो आपला दुर्दैवी आणि घृणास्पद प्रकार झालेला आहे, आपले महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये, ऐकून घ्या, तो प्रकार घडल्याबरोबर आपले ठाणेदार पाटील साहेब, आमचा स्टाफ आणि आपले समाज बांधव ताबडतोब या ठिकाणी आले. आम्ही आमच्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यांची शुद्धपणे पाणी वापरून त्याची आपण पुतळा धुवून टाकलेला आहे, त्यांचा स्वच्छ केलेला आहे. त्यानंतर ताबडतोब आपण आपल्या परीने जे जे काही इथे सीसीटीव्ही फुटेज पॉसिबल होते ते सगळं सीसीटीव्ही फुटेज आपण तपासले. याच्यामध्ये आमचे पोलीस आणि आपले बांधव जे तरुण मुलं होते, रात्री आपले अध्यक्ष असतील किंवा इतर तरुण मुलं असतील, या सर्वांच्या मध्ये आम्ही सीसीटीव्ही फुटेज तपासले आणि केवळ 4 तासाच्या आत त्या माणसाला आम्ही आमच्या ताब्यामध्ये घेतलेलं आहे. हे सगळं करणं केवळ आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे शक्य झालेलं आहे की जे लोक आपण बाबासाहेबांचा कायदा पाळतो. आता यापुढे तो आरोपी कोणत्याही परिस्थितीमध्ये जेलमधून बाहेर येणार नाही याची आम्ही पुरेपूर खात्री करतो, आम्ही पुरेपूर खात्री देतो.